नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो श्री स्वामी समर्थ ट्रॅक्टर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधा उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहे. या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये हे चार ट्रॅक्टर पाहिले होते. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये हे पाच ट्रॅक्टर पाहणार आहोत. तर आपण सुरुवात करणार आहोत ट्राफे तीस डी आय ऑर्चर्ड प्लस या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल नोव्हेंबर दोन हजार बावीसचे आहे. तीस एच पी कॅटेगरीमध्ये हा ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण ट्रॅक्टरच्या समोरील बाजूचे टायरचे नक्षे पाहू शकता कसे आहे ते. समोर टायर पाच पॉईंट पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय कमी वापर झालेला आहे ट्रॅक्टरचा. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच तुम्हाला मागील टायरचे नक्षे दाखवतो ह्या बाजूची. तर ट्राफे तीस डी आय हे मॉडेल दोन हजार बावीस नोव्हेंबरचे आहे. तीस एच पी कॅटेगरीमध्ये हा ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख त्रेपन्न हजार रुपये. किंमत आहे चार लाख त्रेपन्न हजार रुपये. तर ही व्यवहार बसल्यानंतर या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, फोर्स या नामांकित कंपनीचा ओ एक्स पंचवीस ऑर्चर्ड एस डॅश डिलेक्स. हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजू टायरचे नक्षे पाहू शकता कसे आहे ते. ट्रॅक्टरचे चारही टायर एम आर एफचे आहेत. पुढील टायर पाच पंधराचा आहे. याही ट्रॅक्टरचा वापर अतिशय कमी झालेला आहे. शेतकऱ्याने घरगुती वापर केलेला हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल सीट आहे. तसेच ट्रॅक्टरच्या मागील टायरचे नक्षे पाहून घ्या कसे आहे ते. ट्रॅक्टरला कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय कमी वापर झालेला असा हा ट्रॅक्टर आहे. याही टायरचे नक्षे पाहून घ्या कसे आहे ते. पाच पंधराचे टायर आहेत.
मागील चाकाची ही टायरची नक्षी पाहून घ्या कशी आहे. सेंटर मध्ये हा ट्रॅक्टर येतो. तर फोर्स या कंपनीचा ओ एक्स पंचवीस ऑर्चर्ड एच डॅश डिलक्स हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरीमध्ये हा ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टिअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख पस्तीस हजार रुपये. किंमत आहे चार लाख पस्तीस हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता व्ही एस टी शक्ती एम टी दोनशे सत्तर. हे मॉडेल दोन हजार अठराचे आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरीमध्ये हा ट्रॅक्टर आहे. या ट्रॅक्टरला ऑइल ब्रेक आहे. समोरील बाजूत मजबूत असं बंपर आहे. फोर व्हील ड्राय कॅटेगरीमध्ये हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टर आपण पाहू शकता कसा आहे तो. ट्रॅक्टरच्या मागील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. व्ही एस टी शक्ती एम टी दोनशे सत्तर. समोर टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच तुम्हाला मागील टायरची नक्षी दाखवतो. तर व्ही एस टी शक्ती एम टी दोनशे सत्तर हे मॉडेल दोन हजार अठराचे आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. समोर बाजू मजबूत असं वेट आहे. ऑइल ब्रेक आहे. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे दोन लाख पस्तीस हजार रुपये. किंमत आहे दोन लाख पस्तीस हजार रुपये. पुढील ट्रॅक्टर पाहू शकता आपण फार्म ट्रॅक ॲटम सव्वीस. हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. सव्वीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता कसे आहे ते. चारही टायर एम आर एफच्या आहेत या ट्रॅक्टरला. ट्रॅक्टरला कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. साईड गिअरमध्ये हा ट्रॅक्टर येतो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. सहा बाराचा टायर आहे या ट्रॅक्टरला.
तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. चारही टायर एम आर एफचे आहेत. कम्फर्टेबल असं सीट आहे ट्रॅक्टरला. तर फार्म ट्रॅक ॲटम सव्वीस हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. सव्वीस एच पी कॅटेगरीमध्ये हा ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. चारही टायर एम आर एफचे आहेत या ट्रॅक्टरचे. फोर बाय फोर कॅटेगरीमध्ये हा ट्रॅक्टर आहे. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख तीस हजार रुपये. किंमत आहे चार लाख तीस हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, सन्मान पाच हजार. हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. पंचेचाळीस एच पी कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण ट्रॅक्टरच्या समोर समोर बाजूच्या टायरचे नक्षे पाहू शकता. सहा सोळाचा टायर आहे समोरील बाजूस. दोन हजार बावीसचा आहे. अतिशय कमी वापर झालेला असा हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरचे नक्षे पाहू शकता. मागील टायर रिमोट आहे. शंभर टक्के टायरचे नक्षे आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजूने दाखवतो कसा आहे तो. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही या ट्रॅक्टरला. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. तसेच मागच्याही बाजूने पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. तर सन्मान पाच हजार हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. पंचेचाळीस एच पी कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. पुढील टायर सहा सोळाचे आहेत. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख पासष्ट हजार रुपये. किंमत आहे चार लाख पासष्ट हजार रुपये. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले हे सर्व ट्रॅक्टर श्री स्वामी समर्थ ट्रॅक्टर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहे. या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळी सहा याच वेळी कॉल करा. तसेच या सर्व ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच व्यवहाराला बसल्यानंतर ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.